नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग 62. अर्जुन शॉवर घेऊन ओले केस टॉवेलने पुसतच बाहेर आला. मिररसमोर उभा त्याने स्वतःचे आवरले. खूप वेळ होऊनही अबोली रूममध्ये आली नाही बघून जरा आश्चर्यच वाटले. अबू! खाली हॉलमध्ये येत त्याने तिला आवाज दिले, पण तिचा काहीही रिप्लाय आला नाही. आईजवळ असेल कदाचित, विचार करून अर्जुन सविताच्या रूममध्ये गेला, पण ती तिथेही नव्हती. आईसोबत थोडा वेळ बोलून तो बाहेर आला. कमाल आहे या मुलीची, बडबडत तो तिला शोधत किचनमध्ये गेला आणि समोरचे दृश्य बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. अबोली खाली निपचित पडलेली होती. तिला तसे बघून जणू त्याचा जीव बाहेर पडतो की काय वाटून गेले. भानावर येत तो पळतच तिच्याजवळ गेला. अबू, अबू! तिला उचलून घेत हॉलमधील सोफ्यावर तिला ठेवले. तोपर्यंत घरातील मेड जमा झाले. एकीने ग्लासात पाणी दिले तसे पाण्याचे शिंतोडे तिच्या चेहऱ्यावर मारले. तिने डोळे किलकिले करत उघडले. तू ठीक आहेस? काय झाले होते तुला? तिला उराशी कवटाळून घेत अर्जुन कातर स्वरात बोलला. घाबरल्याने त्याची धडधड वाढली होती. अर्जुन! तिने हळूवार त्याला आवाज दिले. हां, किती घाबरवलेस तू, तिचा चेहरा ओंजळीत पकडून अर्जुन कातर स्वरात बोलला. मी आता ठीक आहे अर्जुन, ते थोडीशी चक्कर आली, दगदग झाली ना, विकनेस असेल, अबोली सावरून बसत क्षीण आवाजात बोलली. बरं, तू फ्रेश होऊन आराम कर, काही दिवस रेस्ट घे, घरातील कामे मेड बघून घेतील, अर्जुन बोलला. तिने होकारात मान हलवली. तिला बघून सगळे नोकर त्यांच्या कामाला निघून गेले. अर्जुनने तिला उचलून घेत रूममध्ये घेऊन येत बेडवर ठेवले. ती लगेच खाली उतरली. मी आत्ताच तुला सांगितले, विनाकारण धावपळ करू नको, इथे शांत बस, तुला काय हवं मला सांग, तिला बेडवर जबरदस्ती बसवत रागावत अर्जुन बोलला. आता मी फ्रेश पण व्हायचे नाही का? ते जरा वैतागून बोलली आणि अर्जुन बघतच राहिला. नेहमी शांतपणे बोलणारी त्याच्यावर चिडत होती. अबू, अगं तुझ्या काळजीपोटी बोललो मी, अशी चिडतेस का? अर्जुन बोलला.
मग काय करू? फक्त चक्कर येऊन तर पडले ना अर्जुन. यासाठी आता मला उठणं बसणं तुमच्या मनाने करावं लागेल का? अबोली चिडचिड करत बाथरूममध्ये निघून गेली आणि तो तिला बघतच राहिला. थोड्या वेळाने चेहरा पुसत अबोली बाहेर आली. थोडीशी तरतरीत दिसत होती. तिला ठीक बघून अर्जुन बाहेर निघून गेला. मिरर समोर बसून ती ड्रायरने केस सुकवू लागली. अबू, थोडंसं खाऊन घे, मग हवं तर आराम कर. अर्जुन टेबलवर ट्रे ठेवत बोलला. ती एकटक त्याला बघत होती. त्याचा उतरलेला चेहरा बघून तिला वाईट वाटले. ती लगेच त्याच्या मिठीत शिरली. सॉरी, मला तसे नव्हते म्हणायचे, पण माहीत नाही का चिडचिड झाली. अबोली कातर स्वरात बोलली. त्याने तिला घट्ट कवटाळून घेतले. काय होत आहे तुला अबू? घडीच चिडतेस, घडीच रडतेस. तू ना मस्त खाऊन घे आणि भरपूर आराम कर, म्हणजे बरं वाटेल. सोफ्यावर बसवून अर्जुन तिला सूप भरवू लागला तर अबोली एकटक त्याला बघतच पिऊ लागली. खाऊन झाल्यावर तिला बेडवर झोपवून एसीचे टेम्परेचर सेट करून त्याने तिच्या अंगावर पांघरून ओढून दिले. तिच्या उशाशी बसून तो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागला. तिने त्याचे हात हातात घेत डोळे मिटले. काही वेळातच तिला झोप लागून गेली. प्रवासाने तोही थकलाच होता. दुसऱ्या बाजूने येत तो तिच्या शेजारी आडवा झाला. थोडा वेळ झालाच असेल की अचानक अबोलीला ढवळून आले तशी अंगावरचे पांघरून दूर सारत घाईनेच तिने बाथरूम गाठून खाल्लेले सगळे चोखले. तिचा आवाज ऐकून अर्जुनला जाग आली. बाथरूममध्ये जात तो तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला. अक्षरशः तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागले तर डोळेही वाहू लागले, पण ओकाऱ्या बंद होतच नव्हत्या. आता बरं वाटत आहे? अर्जुनने काळजीने विचारले. तिने चेहऱ्यावरून पाणी घेत रडतच त्याला पाहिले. काळजी करू नको, तुला काहीही झालेले नाही. ॲसिडिटी असेल. जर बरं नाही वाटले तर आपण उद्या हॉस्पिटलमध्ये जाऊ, ठीक आहे? अर्जुन तिचे डोळे पुसून बोलला. तिने होकारात मान हलवली. तिला घेऊन तो बेडरूममध्ये आला. तिने त्याच्या मांडीवर डोकं ठेवून डोळे मिटले. तिच्या केसात हात फिरवत अर्जुन विचारात हरवला. तिला झोप लागली तसे तिचे डोकं उशीवर ठेवून तो गॅलरीमध्ये जाऊन जियाला कॉल लावून अबोलीची कंडिशन सांगितली. तुझा अंदाज खरा असू शकतो. प्रायमरी लक्षणं तर तशीच दिसत आहेत. तरीही तिला उद्या हॉस्पिटलला घेऊन ये, आपण सगळे टेस्ट करून घेऊ, जिया बोलली. थोडा वेळ बोलून त्याने कॉल कट केले. रूममध्ये येत अर्जुन एकटक तिला न्याहाळू लागला. मुलूल पडलेला काळवंडलेला चेहरा, तरीही एक वेगळेच तेज दिसत होते चेहऱ्यावर. त्याने हसतच तिच्या कपाळावर ओठ टेकवले. दुसऱ्या दिवशीही तिच्या कंडिशनमध्ये सुधार आलेला नाही आणि उलट्या होतात म्हणून तिने काही खाल्लेही नाही. तरीही त्याने जबरदस्ती ज्यूस दिले तिला.
जियाने तिचे ब्लड, युरिन सॅम्पल टेस्टसाठी पाठवून तिची सोनोग्राफी करू लागली. तसे तिच्या डोळ्यात चमक आली. अबोली गोंधळून सगळं बघत होती. अर्जुन, सी. जियाने त्याला आवाज दिले तसा तो आत आला. त्याने अबोलीकडे एकवार बघून स्क्रीनवर पाहिले. मला काही कळले नाही, काय आहे? अर्जुनही जरासा गोंधळलाच. बुद्धू, हे बघ तुझे बेबीज. जिया बोलली तसे अर्जुनने हसतच अबोलीला पाहिले तर ती शॉक लागल्यासारखी स्क्रीनकडे बघू लागली. बेबीज? You means? Arjun बोलतच होता की, Yes, it's twins. Congratulation to be mom dad. Jiya हसतच बोलली. ये. अर्जुनने हसतच जियाला मिठी मारली. न्यूज ऐकून अबोली तर रडायलाच लागली. तिचे हात आपसूक तिच्या पोटावर गेले तर नजर स्क्रीनवर. Thank you सोना. अर्जुनने तिच्या कपाळावर किस केले. जिया, सगळं ठीक आहे ना? म्हणजे अबू, बेबीज? अर्जुनने काळजीने विचारले. Don't worry AJ, सगळं ठीक आहे. आता फक्त तू अबोलीची नीट काळजी घे आणि अबू भरपूर जेवण कर, हलके योगा नाहीतर वॉकिंग कर आणि जड वस्तू उचलू नको, स्वतःला जप. जिया बोलली. अबोलीने हसतच होकार भरला. घरी येताच अबोली त्याच्या मिठीत शिरून मोठमोठ्याने रडू लागली. ए वेडाबाई, अशी रडतेस का? ही तर खुशीची बाब आहे, आपण मॉम डॅड होणार आहोत. अबोलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत अर्जुन बोलला, पण त्याचेही डोळे पाणावले. कळले तिला कसे फील होत असेल. मी कधी स्वप्नातही विचार केला नाही अर्जुन, की मी हा दिवसही बघू शकेन. माझे बाळ, आपले बाळ. अर्जुन, आपल्याला बाळ होणार आहे, तेही दोन. देवाने एकेकाळी माझ्यापासून सगळं हिरावून घेतलं आणि त्या बदल्यात दुसऱ्या हाताने भरभरून देत आहे. मला कसे फील होत आहे मी शब्दात सांगू शकत नाही. अबोली रडतच बोलली. बस झाले ना अबू, किती दिवस त्याच जुन्या गोष्टी आठवत राहशील? आता आपल्या आयुष्यात सगळं ठीक होत आहे. तू फक्त हे दिवस एन्जॉय कर, मी आहे ना. तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिचे डोळे पुसत अर्जुन बोलला. तिला खाऊ घालून त्याने औषध दिले. गोळी खाल्ल्याने अबोलीला उलटी झाली नाही. असेच दिवसावर दिवस निघून गेले. अर्जुन तिची खूप काळजी घ्यायचा. तिचे सगळे डोहाळे पुरवायचा. संध्याकाळी दोघे लॉनमध्येच वॉकिंग करायचे. अबोलीही स्वतःची काळजी घ्यायची. सविताची तब्येतही बरीच सुधारली होती. तीही जमेल तशी अबोलीची काळजी घ्यायची.
अबोली खूप खुश होती. अर्णव, पुनीत, अपूर्वाला बातमी कळली तसे तेही तिला भेटायला आले. अर्णव पुनीत जेव्हाही भेटायला यायचे बाळांसाठी खेळणे घेऊन यायचे. अक्षरशः एक पूर्ण रूम खेळण्याने भरून गेली. अशातच एका रात्री अबोलीला अचानक कळा सुरू झाल्या. अर्जुन घरीच असल्याने लगेच तिला हॉस्पिटलला घेऊन गेला. अबोलीला ॲडमिट करण्यात आले. अर्जुनने लगेच अर्णव पुनीतला कॉल करून बोलावून घेतले. शेवटी तेच तर होते त्यांना साथ देणारे. डिलिव्हरीची वेळ झाली तशी तिला ओटीमध्ये नेण्यात आले. अर्जुन काहीसा घाबरलेला, काहीसा काळजीने एकटक ओटीकडे बघत होता. अबोलीचा वेदनेने भरलेला आवाज ऐकून अर्जुन तळमळत होता, पण तिचे हे दुःख तो वाटून घेऊ शकणार नव्हताच. काही वेळातच अबोलीचा आवाज कमी होऊन बाळाच्या रडण्याचा आवाज कानावर पडला तसे त्याच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळले. अर्णव पुनीतच्या ओठावर हसू फुलले. काही वेळातच दोन नर्स बाळांना घेऊन आले. बेबी गर्ल मोठी आहे, नर्स हसतच बोलली. अर्जुन भारावून त्याच्या अंशाला बघू लागला. त्याने हळूवार बाळाला हातात घेतले तसे ते बाळ झोपेतही गोड हसले. तिचे हसू बघून त्याच्याही ओठावर हसू फुलले. माय एंजल, तिच्या कपाळावर ओठ टेकवून अर्जुन बोलला. अर्णवने बेबी गर्लला हातात घेतले. तो एकटक तिला बघू लागला. किती क्यूट आहे नाही? पुनीत हसतच बोलला. हम्म, एजेसारखी, अर्णव हसतच बोलला. नर्सने दुसरे बेबी अर्जुनच्या हातात दिले. बेबी बॉय आळस देत लगेच झोपून गेला. अर्जुन हसतच त्याला बघत होता. काही वेळाने जिया बाहेर आली. अबोली कशी आहे? बेबीला नर्सकडे देत त्याने काळजीने विचारले. ती ठीक आहे, बस थकून झोपी गेली, जिया बोलली तसे त्याच्या जीवात जीव आला. 2 दिवसानंतर अबोली पाळण्यात झोपून असलेल्या बाळांकडे एकटक हसून बघत होती तर तिच्या शेजारी स्टूलवर बसून अर्जुन तिच्यासाठी ॲपल कट करून देत होता. तेव्हाच दरवाजा उघडून इंद्रजित आत आले. त्यांना बघताच अबोलीचे हसू गायब झाले तर अर्जुन तिरक्या नजरेने तिला बघत होता. अबोली अर्जुनचे लग्न झाले तेव्हापासून इंद्रजित नेहमीच अर्जुनला कॉल करून तिच्याविषयी चौकशी करायचे. अबोली लंडनहून परतल्यावर तिच्याशी भेटण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली, पण अर्जुनने नकार दिला. पण ते आजोबा झाले कळताच त्यांना राहून झाले नाही आणि ते अर्जुनला न कळवताच परस्पर अबोली आणि बाळांना भेटायला निघून आले. कदाचित हे त्याला अपेक्षित असावे, त्यामुळे त्याने काही रिॲक्ट केले नाही. कशी आहेस बाळा? इंद्रजित तिच्या शेजारी बसत प्रेमाने बोलले. अजून तरी जिवंत आहे, अबोली त्यांच्या डोळ्यात बघत बोलली.
अबोली? अर्जुनचा रागीट स्वर कानावर पडला तसे तिने शेजारी पाहिले. अर्जुन अक्षरशः रागाने थरथरत तिला बघत होता. चाकूवर त्याची पकड घट्ट झालेली, डोळे पाणावलेले. सॉरी अर्जुन, मला तसे नव्हते म्हणायचे, ते चुकून. अबोली घाबरून बोलली. चुकूनही असे चुकीचे बोलू नकोस अबू. तू एकटी नाही आहेस, आम्ही तिघे आहोत तुझ्या मागे. अर्जुन कातर स्वरात बोलला. इंद्रजित दोघांना बघतच राहिले. मन समाधानी झाले. शेवटी त्यांची अबू योग्य हातात होती. नकळत हसू फुलले ओठावर. दोघांकडे दुर्लक्ष करत ते बेबीजकडे गेले. ते त्यांना हात लावणारच की, चुकूनही हिंमत करू नका त्यांना हात लावण्याची मिस्टर भोसले. हे तुमचे कोणीही लागत नाही. अबोलीचे लक्ष गेले तसे ती चिडून बोलली. तसे इंद्रजितचे हात हवेतच राहिले. डोळे भरून आले. ते एकटक पाळण्यातील त्या गोंडस बाळांना बघू लागले. सॉरी बेटा, मी तुझ्यासोबत जे केले ते माफीच्या लायक तर नक्कीच नाही. तुझी नाराजीही मला मान्य आहे, पण कितीही नाकारलेस तरी सत्य बदलणार नाही. मी तुझा कमनशिबी बाबाच आहे. तुझ्यासारख्या सोन्यासारख्या मुलीला मी दुर्लक्षित केले. विचार करूनही मी भूतकाळ बदलू शकत नाही. फक्त एकदा माफ कर बाळा. तुला प्रत्येक सुख द्यायचे जे मी आजवर कधी देऊ शकलो नाही. मला तू हवी आहेस, माझी नातवंड हवी आहेत. तिच्यापुढे हात जोडून रडतच इंद्रजित विनवणी करू लागले. अबोली त्यांच्याकडे पाठ करून हाताची घडी घालून उभी होती. डोळ्यातून पाणी वाहत होते. तिचा काहीच रिस्पॉन्स नाही बघून बाळाच्या आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवून इंद्रजित रडतच निघून गेले. ते जाताच अबोली अर्जुनच्या मिठीत शिरली. ते का पुन्हा पुन्हा माझ्या आयुष्यात येतात? मला नको आहेत ते. मला परत नाही बघायचे त्यांना. अबोली रडतच बोलली. शांत हो ना शोना, या अवस्थेत रडणं चांगलं नसते. तुला जे योग्य वाटते ते तू कर. मी कायम तुझ्या सोबत आहे. चूक माणसांकडूनच होत असते, झाली त्यांच्याकडूनही चूक. पण एकदा त्यांना माफ करून बघ, कदाचित तुझ्या मनावरचे ओझे दूर होईल. माफ केल्याने तू लहान होणार नाहीस. मग पुढे जाऊन त्यांच्यासोबत नाते ठेवायचे की नाही हा तुझा निर्णय असेल. अर्जुन तिला समजावत बोलला. तिलाही त्याचे म्हणणे पटले. 3 महिन्यांनी बेबीचा जंगी असा नामकरण सोहळा पार पडला. सोहळ्यात इंद्रजितही आले होते. अबोलीने इंद्रजितला माफ केले, पण मनात आणूनही त्यांना आयुष्यात परत स्थान देऊ शकली नाही. त्यांनी अबोलीला प्रॉपर्टी पेपर्स दिले. तिची इच्छा तर नव्हती, पण तिच्या आईची शेवटची आठवण आणि त्यांचा आशीर्वाद म्हणून त्यांनी ठेवायला सांगितले. मग तीही नकार देऊ शकली नाही.
आर्या अर्जित पाळण्यात झोपून होते. अबोली अंगावरचे एक एक दागिने काढून ठेवत होती. अर्जुन रूममध्ये येत तिच्या मागे उभा राहून तिचे दागिने काढून द्यायला मदत करू लागला. ती गालातच हसली. पूर्ण दागिने काढून झाले तसे तो मिररमधूनच एकटक तिला बघत होता. इरादा काय आहे मिस्टर हजबंड? अबोली हसतच त्याच्याकडे बघू लागली. इरादे तर खूप चांगले आहेत डिअर, बोलून तिच्या मानेवर ओठ टेकवले तसे तिने लाजून डोळे मिटले. अजूनही तशीच सुंदर लाजतेस, तिच्या कानात फुंकर मारत अर्जुन हसतच बोलला. खाली झुकून तिला बाहूत उचलून घेत त्याने तिला बेडवर ठेवले आणि हळूच तिच्यावर झुकून तिच्या ओठावर ओठ टेकवणारच की बाळाच्या रडण्याचा आवाज आला तसे अर्जुनने वैतागून डोळे मिटले. हा खूप पॉझिटिव्ह आहे तुझ्या बाबतीत. केव्हाही तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न केले की रडतोस, माझा प्रेमाचा दुश्मन, अर्जुन चिडत बोलला. अबोली हसतच त्याला बघू लागली. प्रेमाचा दुश्मन नाही, आपल्या प्रेमाचे प्रतीक, डोळे मिचकावत अबोलीने हसतच बाळांकडे पाहिले तसा अर्जुनही हसला. दोघेही शांत झोपी गेले होते. तीच संधी साधून त्याने तिला जवळ ओढत तिच्या ओठावर ओठ टेकवले आणि दोघेही त्यांच्या विश्वात रंगून गेले. समाप्त. खडतर तिच्या आयुष्यात अर्जुन सुखाची उधळण घेऊन आला. अशा या अबोलीची कथा आज इथेच समाप्त होत आहे. कथेला भरभरून प्रतिसाद देण्यासाठी सगळ्या वाचकांचे मनपूर्वक आभार. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही चुकभूल झाल्यास माफ करा. धन्यवाद.